श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येक घरात पूजा होत असते. पूजा झाल्यावर सर्व देवांना फुले वाहिली जातात. फुले वाहिल्यामुळे देवी देवता प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला देवांच्या आशीर्वादाच्या रूपाने आपल्याला मिळून जाते. मात्र फुले वाहताना बऱ्याच चुका आपल्या हातून होतात आणि ते दोष आपल्यासोबत येत जातात. बऱ्याच व्यक्तींना पूजा झाल्यावर फुले कशा पद्धतीने वाहिली पाहिजे याबद्दल थोडी सुद्धा कल्पना नसते. आपण पूजा झाल्यानंतर फुले कश कशा पद्धतीने वाहिली पाहिजे, तसेच कोणती फुलं कधी व कशी वाहिली पाहिजे याबद्दलच तुम्हाला संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपण पूजा ही मन एकाग्रताने करून करतो, पण छोट्याशा चुकामुळे आपल्याला त्या पूजेचं फळ मिळत नाही. काही जण देवी देवतांना काड्या वाहतात, हे सर्वात चुकीची गोष्ट आहे. कोणतेही फूल जोपर्यंत पूर्ण उमलत नाही तोपर्यंत देवाला फूल वाहू नये. मातीने खराब झालेली फुलं देवी देवतांना चुकून सुद्धा वाहू नये. त्याचसोबत देवाला फुले अर्पण करण्याआधी वास घेतलेली फुलं सुद्धा देवाला वाहू नये. तसेच कीड लागलेली फुलं सुद्धा देवाला अर्पण करू नये. ही सर्व फुले अपवित्र मानली जातात. फुले देवी देवतांना वाहताना उजव्या हातांनी व्हावी, तसेच फुलं झाडांपासून तोडताना सुद्धा उजव्याच हातांनी तोडावीत. त्याचसोबत अपवित्र जागी असलेली फुलं कधीच देवाला वाहू नये. चोरून आणलेली फुलं तसेच सुकलेली खराब झालेली फुलं सुद्धा देवाला वाहू नये. ही फुलं सुद्धा अपवित्र मानली जातात. काही विशिष्ट फुले ही विशिष्ट देवी देवतांना व्हावीत. काही अशी विशिष्ट फुले असतात ती चुकून सुद्धा विशिष्ट देवी देवतांना वाहू नये. जसे की भगवान श्री हरी विष्णूला धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, कुडा, बेलाचे पान चुकून सुद्धा वाहू नयेत. पण भगवान विष्णूला तुळशीचे पान आणि कमळाचे फूल अतिप्रिय आहेत. भगवान विष्णूंना वाहताना तुळशी कमळाचे फूल व्हावे. तसेच भगवान महादेवाला बेलाचे पान, काम, पांढरी सुगंधित फुलं अर्पण करावीत. त्याचबरोबर तुळस, मक्का, मालती, कुंद हे फुलं चुकून सुद्धा भगवान महादेवाला सुद्धा अर्पण करू नयेत. तसेच जर तुम्ही गणपती मंदिरात जात असाल तर गणपतीला जास्वंद, शमीपत्र, गुलाब, दुर्वा हे सर्व अर्पण करावेत. तसेच गणपती बाप्पांना चुकून सुद्धा तुळशीचं पान वाहू नये. त्याचबरोबर देवीची पूजा करताना लाल रंगाची फुलं शक्यतो अर्पण करावीत. त्याचसोबत देवीची ओटी भरणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचसोबत आता फुलं कशी वाहावीत तर बघा, फुलं वाहताना काही महत्त्वाची बाब आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. फुलांचे जे देठ असतं ते नेहमी देवाकडे करून वाहायचे असतं. तसेच बेलाचे पान वाहताना ते उलटे करून व्हावेत.
तसेच दुर्वा वाहताना दुर्वाचा सर्वात वरचा टोक जो आहे तो आपल्याकडून व्हावा. तसेच कोणत्याही देवी देवतांना फुलं अर्पण करताना त्या देवांचे नाव घेऊन नम असे बोलावेत आणि फुलं जे आहे ते अर्पण करावीत. तसेच फुलं वाहताना अनामिका, अंगठा आणि मधले बोट या तीन बोटांनी धरून आपल्याला फुलं जे आहेत ते वाहायचे असतात. देवांना फुलं अर्पण केल्याने काय फायदा होतो? तुमची गरिबी जी आहे ते दूर होईल, धनलक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील, महिलांना शाश्वत सौभाग्य प्राप्त होते, मंगळाची सकारात्मक कृपादृष्टी कुटुंबावर राहते, संपत्ती वाढते, फुलांच्या सुगंधाप्रमाणे तुमच्या घरातील माणसांची कीर्ती सर्वत्र पसरते, मन प्रसन्न राहते, माणसाची सहनशक्ती आणि ताकद वाढते, तुमची वंशावळी वाढते, तुमचा शत्रू आपोआप शांत होतो, तुम्हाला उत्तम आरोग्य प्राप्त होते. अशा प्रकारे आपल्याला नित्यनियमाने देवी देवतांना फुलं जे आहे ते अर्पण करायचे असतात. त्याचबरोबर आपल्याला फुलं जे आहे ते अर्पण करताना काही गोष्टी सुद्धा लक्षात ठेवायच्या आहेत, जसे की तुळशीचे पानं, बेलाचे पानं आणि अगस्त्याची फुलं हे कधीच शिडीर होत नाही, ते आपण दुसऱ्या दिवशी सुद्धा वाहू शकतात. त्याचबरोबर कमळ हा अकरा दिवस आणि कुमुद पाच दिवस शिडा होत नाही. चंपाची कडी सोडून इतर कोणत्याही फुलाची कडी आपल्याला देवाला अर्पण करायची नसते. कोणतेही पानं, फुलं, फळं देवाला अर्पण करू नये. जे जसे जन्माला येतात तसे अर्पण करावेत, परंतु बेलपत्र हे भगवान शंकराला उलटे करूनच आपल्याला अर्पण करायचे असते. त्याचबरोबर फुलं जे आहे ते सकाळच्या वेळेस आपल्याला तोडायचे असतात, दुपारनंतर फुलं तोडण्यास मनाई आहे. तर अशा प्रकारे काही फुलांची ही नियम आहेत ते आपल्याला लक्षात घेऊन फुलं जे आहे ते देवी देवतांना अर्पण करायचे आहेत. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की फुलं हे भगवंताच्या चरणी अर्पण केल्याने पुण्य वाढते, पापाचा नाश होतो आणि भरपूर चांगले फळ मिळते. तर अशा प्रकारे तुम्हाला आवर्जून देवी देवतांना फुलं जे आहे ते अर्पण करताना काही गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.